नमस्कार श्रोते हो, रामराम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana आपल्याला सांगणार आहे एक परिकथा, ब्लश नावाची चहादाणी. चला तर मग ऐकूयात. एकदा एका श्रीमंत माणसाकडे अतिशय सुंदर अशी नाजूक आणि देखणी ब्लश नावाची चहादाणी होती. तिच्या भोवती नेहमीच चमचम करणारे कप बसलेले असत. तिचा स्पर्श अतिशय मऊ आणि सुंदर होता. सगळ्यात महत्त्वाची मोलकरीण म्हणजे त्या घरातील त्या मालकाला मदत करायला येणारी एक ताई. तिलाच फक्त त्या चहादानीला स्पर्श करण्याची मुभा होती. मऊ असे शुभ्र हातमोजे घालून ती मोलकरीण ताई त्या ब्लशला हात लावत असे. ही ब्लश नावाची चहादाणी अत्यंत कलात्मकरित्या आणि अत्यंत मौल्यवान मातीपासून बनवलेली होती. तिला खूप सुंदर अशा रंगांनी सजवलेलं होतं. तिला ठेवण्यासाठी एक छान मऊ अशी उशी होती, जिच्यावर ब्लश ऐटीत बसत असे. त्या घरातील मोठ्या पराती, ताटं, चमचे, घड्याळ, पातेली, कढई या साऱ्यांना तिच्या सौंदर्याने मंत्रमुग्ध केलेले होते. मात्र कोणीही तिची स्तुती करत नसत, तिला चांगलं म्हणत नसत, कारण ते मनोमन तिच्या सौंदर्याला घाबरत होते. त्यांना ईर्ष्या होत होती, मत्सर होत होता, म्हणून ते तिच्या सौंदर्याचं कौतुक करत नसत. ब्लशला मात्र माहीत होते की ती निर्दोष नाही. चमचे, पराती, कढई या साऱ्यांना असे वाटत असे की ब्लश ही निर्दोष आहे, आपल्यासारखी ती सदोष नाही. मात्र ब्लशला तेवढं माहीत होतं की ती निर्दोष नाही. ब्लशच्या झाकणावर एक छोटासा नाजूक असा बारीक ओरखडा होता. तो ओरखडा इतका लहान होता की तो कोणालाही दिसत नव्हता. मात्र ब्लशच्या मनात अपूर्णतेची भावना येत राही. तिच्या मालकासाठी मात्र ती एक सुंदर अशी चहादाणी होती, पण ब्लशसाठी मात्र ती एक ओरखडा असलेली चहादाणी होती. मालकाने एक नवीनच छान असा दुधाचा मग चहादाणीजवळ आणून ठेवला होता आणि तो मग चहादाणीसोबत अतिशय नम्र आवाजात प्रेमळपणे बोलू लागला, तुमचा ॲटोग्राफ देऊ शकता का मला प्लीज? एक थेंब चहाचा माझ्यामध्ये ओताल का तुम्ही प्लीज? त्याचवेळी अपूर्णतेची भावना असलेली ब्लश त्याला म्हणाली, एक मिनिट, मी तुझ्या अंगावर काहीही ओतणार नाही. पण तू आहेस तरी कोण? अहो, मी दुधाचा जग आहे. अर्थातच पूर्वी जो होता तो फुटला, म्हणून मला तुझ्यासोबत ठेवण्यासाठी अगदी खास बनवलं आहे बरं का. मी ऐकलंय मला अतिरिक्त पैसे मोजून घेतला आहे तुझ्यासाठी. काय समजलं का? छानच की मग. तुला आवडलं का इथे कोणी? हो ना, जेव्हापासून त्या बाईंचं बोलणं मी ऐकलं होतं तुझ्याबद्दल, त्या खूप तुझं कौतुक करीत होत्या. मला तुला भेटण्याची ओढ लागली होती. मी तर मंत्रमुग्धच झालो आहे. ब्लश, तू तर कल्पनेपलीकडं सुंदर आहेस, अद्भुत आहेस. यावर ब्लश त्याला म्हणाली, धन्यवाद. अरे, तुला वाटते तितकी सुंदर मी नक्कीच नाही. खरं तर मी एक ओरखडा असलेली ब्लश नावाची चहादाणी आहे. मी या कौतुकाच्या योग्य नाही. तो ओरखडा कुठे आहे? मगानी विचारलं. तो ओरखडा माझ्या झाकणावर आहे. मी परिपूर्ण नाही, मी निर्दोष नाही. त्यामुळे तुला जेवढी मी सुंदर वाटते तितकी सुंदर मी नाही. यावर तो दुधाचा मग ब्लशला म्हणाला, तू हे काय बोलत आहेस? ब्लश त्याला म्हणाली, अरे दुधाच्या मगा, तू जितका मला परिपूर्ण आणि सुंदर समजतो आहेस तितकी मी सुंदर आणि परिपूर्ण नाही. कळतंय का तुला? या स्वयंपाकघरातील सगळ्यांना, हो सगळ्यांना माझ्या या दोषाबद्दल माहीत आहे. ते सतत बोलत असतात त्याबद्दल. तू पण ऐकते. यावर हा दुधाचा मग त्या घरातील इतर भांड्यांचं बोलणं ऐकू लागला. बॉक्स म्हणत होता, मालकाच्या हातून पडली तर बघा फुटून जाईल. एवढा कसला गर्व करते ही, झाकणावर ओरखडा आहे ना तिच्या. यावर चमचा म्हणाला, मी ऐकलंय की तिने एकदा गर्वाने इतकी मान वर केली की ती झुंबरालाच जाऊन धडकली आणि मग काय, तो ओरखडा. छे छे, मला नाही वाटत. परात म्हणाली, अरे मी असं ऐकलंय तिला कुठेतरी जायचं होतं तेव्हा ती खूप उड्या मारत होती आणि तिचं झाकण आपटलं होतं. शांत राहायला सांगूनही ती शांत राहिली नाही आणि मग काय, गेला तडा. मला वाटतं तिने सुंदरच असायला हवं होतं, मात्र आता तिच्या झाकणावर ओरखडा आहे. चहादाणी दुधाच्या भांड्याला विचारते, ऐकलंस का तू ते सारे काय बोलत आहेत?
दुधाचं भांडं तिला सांगतं, हो मी ऐकलं, पण त्यांना काहीच कसं कळत नाही? ते झुंबरावर आपटले वगैरे काहीही बोलत आहेत. स्वतःला ओरखडा करून तू कशाला घेशील? ते कोणाला फसवत आहेत? मला नाही पटत अशा प्रकारे ओरखडा आला असेल, पण तो नेमका कसा आला सांगशील का मला? यावर चहादाणी म्हणते, मला नाही आठवत हा ओरखडा माझ्यावर कसा आला. यावर दुधाचा मग म्हणतो, तेवढं महत्त्वाचं नाही ते, त्यामुळे ते आठवत नसेल, कारण ते तेवढं महत्त्वाचं नाहीच मुळी. असू दे. स्वयंपाकघरातील भांडी काय म्हणतात ते ऐकलं नाहीस का? खरं तर मी सुंदर आणि परिपूर्ण असायला हवी आहे, ते माझं कर्तव्य आहे, चहादाणी दुधाच्या मगाला म्हणाली. यावर तो चमचमणारा दुधाचा मग म्हणतो, तुला सुंदर आणि परिपूर्ण असण्याची सक्ती नाही, ते तुझं कर्तव्य नाही, ही वायफळ चर्चा आहे. पुढे ऐक, कोणीतरी तुझ्यावर खरं प्रेम करेल आणि कोणीतरी तुझा तिरस्कार करेल, तुझा मत्सर करेल. तू तुझी ऊर्जा कशावर खर्च करायची, प्रेमावर की तिरस्कारावर, ते तू ठरव, ते तू तुझ्या विचारांनी ठरव. इतर सारेजण तुझ्याबद्दल काय म्हणतात याची काळजी करण्यात तू तुझा वेळ घालवू नकोस. तू स्वतः तुझ्याबद्दल काय विचार करतेस याची काळजी कर. शेवटी तू काय करत आहेस त्याच गोष्टीचं महत्त्व आहे. कळतंय का तुला? आणि त्याच वेळेस शुभ्र हातमोजे घालून कामाला मदत करणाऱ्या त्या ताईने ब्लशमध्ये गरम पाणी ओतलं. आहाहा, ब्लशला गरम पाणी खूप खूप आवडत असे. तिला खूप आधार वाटत असे, तिला खूप उबदार वाटत असे. गरम गरम पाणी, वा. मात्र ब्लशला तो ओरखडा कोणीतरी पाहिल की काय म्हणून सतत काळजी वाटत होती. आणि त्याच वेळी काहीतरी भयानक असे घडले, जेव्हा तिच्या मालकाने येऊन तिला उचलले. तो विचारात होता आणि अचानक त्याच्या हातातून चहादाणी खाली पडली, निसटली. अरे रे रे! चमचे, तवा, पातेली, दुधाचा जग सारे भेदरल्यासारखे भेदरलेल्या नजरेने पाहू लागले. जेव्हा चहादाणी खाली पडत होती तेव्हा ते सारेच भेदरलेल्या नजरेने बघतच राहिले. आणि मग आणि मग अतिशय सहजच ब्लश जमिनीवरती स्थिरावली. चहादाणीचे झाकण फुटले होते. तिचे लांब असे सुंदर हँडल आणि तिचे स्पाऊट तिच्या बाजूला धारातीर्थी पडले होते. त्या सुंदर चहादाणीला उचलून आत घेऊन जाण्यात आले. अरे देवा, हा दिवस येणार असं वाटतच होतं, चमचा म्हणाला. खरं तर तिने स्वतःला सांभाळायला हवं होतं, दुधाचा मग म्हणाला. मला खात्री आहे हे सारं त्या ओरखड्यामुळे झालं. त्याच्यामुळे तर ती स्वतःच्या मनाचं संतुलन ठेवू शकली नाही. ब्लश मनात विचार करत होती, मला पडण्यापासून फुटण्यापासून कोण वाचवू शकत होतं? मालकाच्या चुकीमुळे ती पडली होती. तिला कित्येक दिवस नंतर कपाटात ठेवण्यात आलं. तिला काहीच माहीत नव्हतं तिच्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलं आहे. ब्लश खूप रडली, खूप रडली. ती दिवस रात्र रडत राहिली. ओहो, मला इथे आवडत नाही. मला स्वयंपाकघराची आठवण येत आहे. त्या मावशी गरम गरम पाणी मऊ मऊ हातमोज्यांनी मला उचलून माझ्यामध्ये ओतत असत. अगदी गरम गरम. ती उशी, मऊ उशी, तो सूर्यप्रकाश, स्वयंपाकघरातील भांडी, मला सगळ्यांचीच आठवण येते आहे. हे किती विचित्र आहे. जेव्हा मी तिथे होते याची काळजी करत होते की माझा ओरखडा कोणीतरी बघेल. मला मी त्या सूर्यप्रकाशाचा आनंद घेतलेला कधी आठवतच नाही. उलट मी हीच काळजी करायचे की त्या प्रकाशात माझ्या झाकणावरचा ओरखडा कोणाला स्पष्ट दिसेल. मी माझं उभं आयुष्य त्या ओरखड्याचा नको तेवढा विचार करण्यात घालवला. ते बरोबर नव्हतं. जे आहे ते स्वीकारून मला पुढे जायला हवं होतं. त्या उबदार सूर्यप्रकाशाचा आनंद मला घेता यायलाच हवा होता. पण आता काय उपयोग? ब्लश जेव्हा असा विचार करीत होती त्याच वेळेस घरात मदत करणाऱ्या मोलकरीण ताई हातात गुलाबाचं फूल असलेलं एक छोटंसं रोपटं घेऊन ब्लशच्या बाजूला ठेवून गेल्या. ते गुलाब कुंडीत लावलेलं नव्हतं. त्याची मुळे शुभ्र कपड्यात गुंडाळलेली होती. ब्लश गुलाबाकडे बघत त्याला म्हणाली, तू इथे कसा आला आहेस? तूही पडला आहेस का? ब्लश गुलाबाला विचारत होती. यावर, पडलो? कुठून? मी इथे काही तासांसाठी आहे. ते माझं रोपण करणार आहेत. नाही, ते रोपण नाहीत करणार. माझ्यासारखाच काहीतरी दोष तुझ्यामध्ये आहे. तुझ्या काट्यांकडं बघ जरा. यावर, माझे काटे माझा दोष नाहीत. काटे माझाच भाग आहेत.
मी माझ्यावर, माझ्या काट्यांसोबत प्रेम करतो. पण हे कसं काय शक्य आहे? तू तुझ्या दोषांवर प्रेम नाही करू शकत. ब्लशच्या या बोलण्यावर गुलाब सांगतो, मी शेवटचंच सांगते हां, ते दोष नाहीत, ते काटे माझे आहेत. त्या काट्यांमुळं मी बनते. लोक माझ्यावर प्रेम करू देत किंवा नाही करू देत, माझा तिरस्कार करू देत किंवा माझ्यावर प्रेम करू देत. आपण आपल्यामध्ये जर काही दोष असेल तर त्याचा स्वीकार करू शकतो आणि इतरांवरही प्रेम करू शकतो. गुलाब असं काही सांगत असतानाच त्या ठिकाणी मालक आला. त्या मौल्यवान चहादानीला पाहून त्याला वाईट वाटत होतं. तुला कुठेही मला देऊन टाकायचं नाही ब्लश. मी काय करू सांग? मला तू खूप आवडत होतीस, अजूनही आवडतेस. आणि तो मायेनी त्या ब्लशवरून हात फिरवू लागला, तिच्याबद्दल विचार करू लागला. तेव्हाच ब्लशने मनोमन ठरवलं, अरे वा, आता तर मी वाडगा बनून राहिले आहे, तरीही माझा मालक माझ्यावरती प्रेम करतो हे मला आधी का नाही जाणवलं? त्याने कधीही त्या ओरखड्याचा विचार केला नाही. दुधाचा जग जे सांगत होता तेच खरं आहे. काही जण माझ्यावर प्रेम करतील तर काही जण तिरस्कार. आपणच ठरवायला हवंय कोणावर आपली ऊर्जा खर्च करायची. आत्तापर्यंत मी तिरस्काराची निवड केली होती, पण आता नाही. आज या क्षणी, या क्षणापासून मी प्रेमाची निवड करत आहे. ब्लशला शेवटी खूप हलकं वाटलं आणि तिला हे जाणवलं की ती विनाकारण त्या गोष्टींचं ओझं घेत होती ज्या गोष्टी तिच्या अखत्यारीत नव्हत्या. तिने निश्वास सोडला आणि मालकाकडे पाहिलं. त्याच्याकडे पहा, मालकाकडे. त्याला माझ्याबद्दल किती प्रेम वाटत आहे. माझी ही अवस्था पाहून त्याला वाईट वाटत आहे. एवढं होऊन सुद्धा त्याला माझ्याबद्दलची आशा सोडायची नाही. तर मग मीही माझ्याबद्दलची आशा सोडणार नाही. मी कशी आशा सोडू? मी आशा सोडता कामाच नये. पाहूया मी त्याला कशी काय मदत करू शकेल. काही क्षण विचार केल्यानंतर तिला अचानक जाणवलं, अर्थातच मालक मला गुलाबासाठी कुंडी म्हणून वापरू शकतात. आणि लगेच स्वतःला गुलाबाजवळ तिने सरकावलं. तिचा मालक तिच्याकडे पाहत नाही याची तिने खात्री केली बरं का, कारण माणसांना चहादाणीचं खाजगी आयुष्य जाणून घेण्याची आवश्यकता नाही.
ती अलगद गुलाबाच्या जवळ गेली आणि आपली मान झुकवली. आशा करूयात हे सफल होईल, त्यामुळे एक छान संकेत मिळेल असे तिला वाटू लागले. मालक जेव्हा टेबलाजवळून जात होते तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की चहादाणी ही गुलाबाच्या इतक्या जवळ होती की बस. तू नेहमीच गुलाबाच्या इतक्या जवळ बसत होतीस की काय? मला अजूनही कळत नाही ब्लश, तुझ्या बाबतीत मी काय करू शकतो? मला काहीतरी सुचलं तर बरं होईल. असं म्हणत असतानाच तो गुलाब त्याच्या हातात त्यांनी घेतलेला होता आणि एकदम त्याला सुचलं, किती सुंदर कल्पना आहे, मी तसा बुद्धिमान आहे, बुद्धिमान. ओहो, मी हा गुलाब तुझ्यामध्ये लावून तुला कुंडीसारखं वापरू शकतो. किती छान कल्पना. अगदी बरोबर मालक, ही कल्पना तुमचीच आहे. हो, तुमचीच आहे. मला तुमच्याजवळ कुंडी बनून राहायलाही आवडेल, ब्लश म्हणाली. त्यानंतर मालकाने गुलाबाचं झाड आणि ती कुंडी म्हणजेच ब्लशला घेऊन बाहेर गेला. त्यामध्ये थोडी माती आणि पाणी घातलं आणि अत्यंत काळजीपूर्वक ते गुलाबाचं रोपटं छोटंसं त्या ब्लशच्या फुलदाणीमध्ये लावलं गेलं. आता तो गुलाब खूप छान दिसत होता आणि जगातील सगळ्यात आनंदी चहादाणी होती. हो, तिला परवाच नव्हती की ती तुटकी होती किंवा तिच्याकडे खरबरीत झालेल्या कडा होत्या. ती जशी आहे तशीच तिला आवडू लागली होती आणि प्रत्येक दिवशी ती सूर्यप्रकाशाचा आनंद घेऊ लागली, मोकळ्या हवेचा पूर्ण उपभोग घेऊ लागली. शेवटी स्वतःला तिने पूर्णपणे स्वीकारले आणि तिच्यामध्ये जे काही दोष होते, जे काही ओरखडे होते, जे काही ती त्रुटी होती, ती तुटलेली होती, त्या सगळ्या गोष्टी तिने स्वीकारल्या. आता तिला कशाचीच पर्वा नव्हती. आणि हो, ओरखडा असलेली चहादाणी आता ती मुळीच नव्हती, तर ती होती केवळ छान अशी ब्लश. ब्लश. कोण तिच्यावर प्रेम करतो आणि कोण तिचा तिरस्कार मत्सर करतो याचा ती आता विचार करत नव्हती. ती खुश होती, ती आनंदात होती. सूर्यप्रकाशात, मोकळ्या हवेसोबत, गुलाबाच्या झाडासोबत, स्वतःसोबत. जे आहे ते छान आहे. ती जशी होती तशीच छान होती, आनंदी होती. बालमित्रांनो, ब्लश नावाची चहादाणी ही गोष्ट, ही परिकथा आपण आत्ताच ऐकलीत. आपण जसे आहोत तसे छान आहोत. आपल्यातील दोषांना आपण सुधारू शकतो, मात्र त्या दोषांचाच विचार करत आपण आपलं आयुष्य काळवंडून टाकू नये.
चांगल्या गोष्टींचा विचार करून निसर्गातल्या अनेक आनंददायी गोष्टी आपण आपल्या आयुष्यात करू शकतो. जे आहे ते स्वीकारून आपण पुढे आनंदाने वाटचाल करू शकतो. श्रोते हो, ब्लश नावाची चहादाणी ही परिकथा आपण आत्ताच ऐकलीत. ही गोष्ट आपल्याला सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजीत Bhandarkar. बालमित्रांनो, आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. आपण जसे आहोत तसेच आपण आपल्याला स्वीकारूयात, त्यातच आपण आनंद शोधूयात. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. शुभरात्री.